शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी त्यांनी संपूर्ण सिंधुदर्ग जिल्ह्यामध्ये निष्ठावन यात्रा उद्यापासून निष्ठा यात्रा आणि उद्यापासून संपूर्ण सिंधुदर्ग जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या आहोत उद्या मध्ये याची सुरुवात होत आहे खरंतर उद्धवजीने गेल्या पाच वर्षापर्यंत मुख्यमंत्री झाल्यानंतर दोन अडीच वर्षामध्ये जे काय काम केलं ते लोकांसमोर आम्ही मांडणार आहोत आणि ज्याप्रमाणे त्यांच्यावर अन्याय झाला त्यांच्यावर विश्वास घ्या झाला आणि त्याला मुख्यमंत्री पदावरून काय उत्तर करण्यात आलं आणि पुन्हा एकदा उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले पाहिजे तरच कोकणाचा विकास होऊ शकतो आणि त्याचबरोबर जे आज निष्ठावंत म्हणून राहिले लोक तर अनेक आयुष्य असताना सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातले लोक कार्यकर्ते निष्ठावंत राहिले आणि त्यांचा सन्मान आणि पुन्हा एकदा विधानसभेमध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या सीट सुधीमध्ये निवडून आल्या पाहिजेत आणि ह्या निष्ठा निष्ठावंतांच्या वतीने उद्धवजी ठाकरेंना हे गिफ्ट आम्ही मुख्यमंत्री म्हणून करण्यासाठी आम्ही सुरू करत आहोत आणि या यात्रेमध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक गावात ही उद्धवजी का मुख्यमंत्री झाले पाहिजे हे समजावून सांगणार आहोत ज्याप्रमाणे काल शंकर च्या सांगितलं की उद्धवजीचा विश्वासघात झालाय हिंदू कधी करत नाही हे पण आम्ही लोकांना सांगणार आहोत आणि सध्याच्या राजकारणामध्ये सरकारने महायुद्ध सरकारने जी काय आम्ही आश्वासनं दिली आहेत ती सगळी आश्वासनं फोल ठरलाय आज की थेट बेरोजगारांना भरती असून देत च्या कर्मचाऱ्यांचे पगार थकलेले असून देत आज डॉक्टर उपलब्ध नसून देत औषधांना पैसे असून देत परंतु वारंवार मात्र आकर्षी अजून कधीच प्रत्येक उत्तर नाही आणि ह्याच्या विरुद्ध सुद्धा मी पार्क